आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील प्रत्येक नागरिकांसाठी आधार कार्ड हे एक विश्वसनीय आणि महत्त्वाचा ओळखीचा शासकीय पुरावा मानला जातो. सध्याचे युग हे डिजिटल युग म्हणून ओळखले जाते. सध्या प्रत्येक सरकारी कामात आधार कार्ड हे महत्वाचे आहे. आधार कार्ड नसेल तर काहीच कामे होत नाही. म्हणूनच आपले आधार कार्ड नेहमी अपडेट असणे अत्यंत गरजेचे आहे. आधार केंद्रावर नवीन आधार कार्ड काढण्यासह आधारवरील फोटो, पत्ता, नावातील बदल करण्याचे काम केले जाते. मात्र महत्वाचे म्हणजे अनेकांच्या आधार कार्ड मध्ये जन्मतारीख अपडेट नसते, जेंडर म्हणजे लिंग आणि नाव किंवा आडनाव अपडेट केलेले नसते किंवा त्यामध्ये चूक झालेली असते व तसेच तुमचा पत्ता चुकीचा लिहिला गेलेला असेल व तसेच बऱ्याच कार्ड धारकांच्या आधार कार्ड मध्ये मोबाईल क्रमांक चेंज झालेला असतो किंवा तो अपडेटच केलेला नसतो. त्यामुळे विविध सरकारी योजनांचा लाभ व सुविधा त्यांना घेता येत नाहीत. अशातच आता केंद्र सरकारने आधार कार्ड बाबतीत एक नवीन निर्णय घेतला आहे. त्यासाठी आधार कार्डच्या नियमांमध्ये काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने जारी केलेल्या राजपत्रात यासंबंधीची अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. त्यानुसार आता आधार अपडेट केल्याने CIDR म्हणजे सेंट्रल आयडेंटिटी डेटा रिपॉझिटरी मधील संबंधित माहितीची नियमित अचूकता सुनिश्चित होईल. यासाठी अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. आता सर्व आधार कार्ड धारकांसाठी UIDAI ने दिलेली दुसरी चांगली व दिलासा देणारी बातमी पाहूया. अलीकडेच सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी काढण्यात आलेल्या आदेशानुसार आता आधार कार्ड मध्ये UIDAI च्या ऑनलाईन पोर्टलवरून कोणतेही बदल, अपडेट व दुरुस्ती करण्यासाठीची सरकारकडून दिली जाणारी फ्री म्हणजे मोफत सुविधा आता फक्त येत्या 14 तारखेपर्यंतच मिळणार आहे. म्हणजेच गुरुवार येत्या 14 मार्च 2024 पर्यंत तुम्ही तुमचे आधार कार्ड फ्रीमध्ये म्हणजेच मोफत अपडेट करू शकता. या काळात जर का तुमचे 10 वर्ष जुने आधार कार्ड असेल आणि ते एकदाही अपडेट केले नसल्यास ते आधार कार्ड अपडेट करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेले आहे. आधार धारकांनो, इकडे लक्ष द्या. महत्वाचे म्हणजे फ्री मोफत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे, ती म्हणजे हे मोफत अपडेट केवळ आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar..
uidai.gov.in वरच हे काम करता येणार आहे. ऑनलाईन पोर्टलवरून तुम्हाला कोणतीही फी द्यावी लागणार नाही. मात्र तुम्हाला आधार केंद्रावर जाऊन आधार अपडेट करण्यासाठी फी द्यावी लागणार आहे, म्हणजेच पैसे द्यावे लागतील. महत्वाचे म्हणजे आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची ही शेवटची संधी देण्यात येत आहे. गुरुवार येत्या 14 तारखेपर्यंत तुम्ही फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करून घेऊ शकता. त्यानंतर मात्र म्हणजे गुरुवार 14 मार्च नंतर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.